माळशिरसमध्ये खासदार धैर्यशील मोहिते पाटील व उत्तमराव जानकर यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला आहे. वेळापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकाऱ्यानं कार्यकर्त्यासह त्याच्या आईला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा या मागणीसाठी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडण्यात आला आहे.
आणि त्यांच्यावरती जो काहीतरी प्रकार केलेला आहे त्याचा गुन्हा दाखल करून आम्ही घेऊ आणि जर त्याच्यामध्ये साक्षीदारांनी हे आढळले तर त्याला निलंबित सुद्धा करू. पण आता आजपासून त्यांच्या पोलीस स्टेशनचा आम्ही चार्ज काढून घेऊ, त्याची कुठलीही काही केली जाणार नाही. आणि त्यांच्यावरती जो काहीतरी प्रकार केलेला आहे त्याचा गुन्हा दाखल करून आम्ही घेऊ आणि जर त्याच्यामध्ये साक्षीदारांनी हे आढळले तर त्याला निलंबित सुद्धा करू. पण आता आजपासून त्यांच्या पोलीस स्टेशनचा आम्ही चार्ज काढून घेऊ, त्याची कुठलीही काही केली जाणार नाही. त्याचबरोबर त्याच्यात तो परजणे म्हणून आहे, हे दोन्ही API हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आता त्याचा गुन्हा दाखल करून घेतला जातोय आणि आजच्या त्याला पोलीस स्टेशन सोडायला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे SP साहेबांनी आणि एक 8 दिवसामध्ये
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.